अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक अत्याचार करण्याचा प्रयत्न फसल्याने त्याची हत्या करणाऱ्या सख्या भावांना ठाणे शहर पोलिसांच्या शीळ डायघर पोलिसांनी अटक केली. रमजान मोहम्मद कुद्दूस शेख वय वीस आणि त्याचा मोठा भाऊ मोहम्मद आझाद कुद्दूस शेख वय तीस असे अटकेतील भावांची नावे असून त्यांना येत्या दोन एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असल्याची माहिती शनिवारी पोलिसांनी दिली. हत्या झालेला अल्पवयीन मुलगा पंचवीस मार्च रोजी घरातून खेळण्यास बाहेर गेला, परंतु बराच वेळ झाला तरी घरी परतला नसल्याने त्याच्या आईने सव्वीस मार्च रोजी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. त्यानंतर दिलेल्या तक्रारीच्या आधारे शीळ डायघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याच दरम्यान नवी मुंबईतील तळोजा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आडिवली किरवली गावाजवळील ओढ्यातील पाण्याच्या डबक्यात हातपाय बांधलेल्या व डोक्यास जखमा असलेले एक बालक मृतावस्थेत आढळून आला. त्याची ओळख पटल्यानंतर शीळ डायघर, मुंब्रा, कळवा गुन्हे प्रकटीकरण या पथकांनी सखोल तपास करत दोघांना सत्तावीस मार्च रोजी अटक केली. तसेच त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. रमजान याने मयत याच्यावरती अनैसर्गिक अत्याचाराचा प्रयत्न केला होता. तसेच त्याला मयत मुलाने विरोध केल्याने रमजान याने दगडाने त्याच्या डोक्यावर प्रहार केला. त्यानंतर कपड्याने गळा आवळून हत्या केली. भाऊ मोहम्मद याच्या मदतीने हातपाय बांधून त्याला ओढ्याच्या डबक्यात फेकून पळ काढला. या गुन्ह्यात आणखी कुणाचा सहभाग आहे का याचा शोध पोलीस घेत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.